पुण्यातील दीनानाथ मंगेशकर रुग्णालय प्रशासनाच्या हलगर्जीपणामुळे एका गर्भवती महिलेला आपले प्राण गमवावे लागल्याची घटना ताजी आहे. त्यात हे रुग्णालय चॅरिटेबल ट्रस्ट अर्थात धर्मादाय रुग्णालय असतानाही असा लाजिरवाणा प्रकार इथं घडल्यानं आता तिथे पुण्यात संताप व्यक्त होतोय. त्यानंतर अनेकांना प्रश्न पडला असेल की हे धर्मादाय रुग्णालय म्हणजे नेमकं काय प्रकार आहे? तर शासनाची ही धर्मादाय रुग्णालय अशी योजना आहे. ही योजना नेमकी काय आहे, यामध्ये कुणाला मोफत आणि सवलतीत उपचार मिळू शकतात, हे जर जाणून घ्यायचं असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी कोमल, सकाळमध्ये आपलं स्वागत. आता धर्मादाय रुग्णालय म्हणजे नेमकं काय? मुंबई सार्वजनिक विश्वस्त व्यवस्था अधिनियम एकोणीसशे पन्नास मधील कलम एक्केचाळीस क क अन्वये धर्मादाय रुग्णालयामध्ये गरीब आणि निर्धन रुग्णांसाठी खाटा सवलतीच्या दरानं आणि मोफत राखून ठेवल्या जातात. तसंच मुंबई हायकोर्टानं मंजूर केलेल्या योजनेतील तरतुदींचं पालन करणं या रुग्णालयांसाठी बंधनकारक असतं. या योजनेची यादी charity dot Maharashtra dot G O V dot in या वेबसाईटवर उपलब्ध आहे. त्यामुळे आपल्याला आपल्या जिल्ह्यात, आपल्या शहरात कुठलं रुग्णालय धर्मादाय आहे ते जर पाहायचं असेल तर या वेबसाईटला नक्की भेट द्या. तसंच या योजनेच्या लाभासाठी one eight double zero triple two seven zero या टोल फ्री क्रमांकावर संपर्क करता येतो. आता या योजनेचा वैद्यकीय लाभ कसा घ्यायचा? तर रुग्णांनी किंवा रुग्णांच्या नातेवाईकांनी या रुग्णालयांमध्ये असणाऱ्या वैद्यकीय समाजसेवक, ज्याला मेडिकल सोशल वर्कर असं म्हटलं जातं, त्यांना जाऊन भेटायचं आणि आपली माहिती, काही वैद्यकीय कागदपत्र तिथं तपासणीसाठी द्यायची. यानंतर तातडीच्या वेळी धर्मादाय रुग्णालयांनी रुग्णांना ताबडतोब ॲडमिट करून घेऊन रुग्ण स्थिर होईपर्यंत, त्याची प्रकृती नीट होईपर्यंत त्याला वैद्यकीय सुविधा उपलब्ध करून देणं बंधनकारक असतं. वैद्यकीय समाजसेवकांनी म्हणजेच मेडिकल ऑफिसर्सने रुग्णांच्या ॲडमिशनच्या वैद्यकीय कागदपत्रांची तपासणी करून त्याचा रुग्णालयातील डॉक्टरांशी पुढील उपचाराकरिता समन्वय करून देणं सुद्धा बंधनकारक आहे. याशिवाय रुग्णांना रुग्णालयातील उपचाराबाबत काही अडचण असल्यास संबंधित धर्मादाय निरीक्षक किंवा धर्मादाय कार्यालय यांच्याशी संपर्क साधता येतो. तसंच काही तक्रार असल्यास लेखी स्वरूपात आपलं म्हणणं त्यांच्याकडे मांडता येतं. तसंच one eight double zero double two double two seven zero या टोल फ्री क्रमांकावरूनही मोफत संपर्क करता येतो. उपचारांबाबत आपल्याला जर काही तक्रार असेल तर रुग्णांना आपलं लेखी मत धर्मादाय कार्यालयात मांडता येतं आणि ते सादर करता येतं. यानंतर रुग्णालयातील प्रतिनिधी आणि रुग्ण किंवा रुग्णाचे नातेवाईक यांचं दोन्ही बाजूंचं म्हणणं ऐकून धर्मादाय आयुक्त याबाबत निर्णय देतात. आता आवश्यकता असल्यास मुख्यमंत्री कार्यालयात सुद्धा मुख्यमंत्री सहाय्यता निधी कक्षात जे कार्यरत असलेले धर्मादाय निरीक्षक आहेत त्यांच्याशी सुद्धा रुग्णांना आणि नातेवाईकांना संपर्क करून आपल्या प्रकरणासंदर्भात मदत मागता येते. आता कुणाला मोफत आणि सवलतीत उपचार मिळू शकतात?
ज्या रुग्णांचं वार्षिक उत्पन्न पंच्याऐंशी हजार इतकं आहे त्यांना दहा टक्के राखीव खाटा जिथे शंभर टक्के मोफत उपचाराकरिता आरक्षित ठेवणं रुग्णालयाला बंधनकारक आहे. तर दुर्बल घटकातील जे लाभार्थी रुग्ण असणार आहेत त्यांना ज्या रुग्णांचं वार्षिक उत्पन्न एक लाख साठ हजार इतकं असणार आहे त्यांच्यासाठी रुग्णालयाला दहा टक्के राखीव खाटा जिथे पन्नास टक्के सवलतीच्या दरात उपचार दिले जातील त्या आरक्षित ठेवणं बंधनकारक आहे. आता यावेळी रुग्णांना कुठली कागदपत्र सादर करायची आहेत तर एक म्हणजे रेशन कार्ड, दुसरं म्हणजे उत्पन्नाचा दाखला. हा दाखला असा असला पाहिजे जो तहसीलदारांकडून मान्यता प्राप्त असला पाहिजे. आणि तिसरं महत्त्वाचं डॉक्युमेंट म्हणजे दारिद्र्य रेषेखालील पत्रिका. त्यामुळे ही तीन कागदपत्र आपण जर सादर केलीत तर आपल्याला या धर्मादाय रुग्णालयात उपचार मोफत किंवा सवलतीच्या दरात घेता येतील. धर्मादाय रुग्णालयात याबाबत माहिती कुठे मिळेल तर charity dot Maharashtra dot G O V dot in या वेबसाईटवर तसंच एस एम एस आणि ईमेलद्वारे सुद्धा उपलब्ध बेड या सेक्शनला गेल्यास आपल्याला रुग्णालयातील संपर्क व्यक्ती आणि उपलब्ध खाटांच्या माहितीची सुविधा उपलब्ध होईल आणि याची माहिती आपल्याला मिळेल. निवडक सरकारी आणि महानगरपालिका रुग्णालयांमध्ये जिथे वेटिंग एरिया असतो किंवा जिथे आपण दर्शनी भाग जिथे मराठीत त्याला म्हणतात तिथे स्मार्ट टी व्हीवर त्या धर्मादाय रुग्णालयातील उपलब्ध खाटा आणि इतर माहितीची सुविधा उपलब्ध असते. तरी ही संपूर्ण माहिती लिहिली होती माझा सहकारी अमित उजागरे यानं आणि याविषयीचं सविस्तर वृत्त वाचण्यासाठी आपण ई सकाळ डॉट कॉमला भेट द्यायला विसरू नका. धन्यवाद.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.